कन्नड तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. संभाजीनगरला पावसानं झोडपलंय. मुख्य पुलावर वाहतूक ही ठप्प झाली होती. कन्नड तालुक्यामध्ये सायंकाळी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. शेतकऱ्यांच्या पेरण्या लागवड सुरू असताना अचानक पाऊस आल्यानं शेतकऱ्यांची देखील धावपळ उडाली आहे. तर नाचनवेल बस स्थानक येथील छत्रपती संभाजीनगर ते खानदेश मुख्य रस्ता असल्यानं या छोट्या पुलावरून देखील मोठा पूर आल्यानं काही तास वाहतूक ही ठप्प झाली होती. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील धुमाकूळ पावसानं घातलेला आहे. काही ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालंय. सध्याची पावसाची परिस्थिती काय?
नक्कीच, ते जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील 3 दिवसापासून पावसाने वेगवेगळ्या भागांमध्ये जे आहे ते हाहाकार माजवल्याचं पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यामध्ये तब्बल काल वीज पडून 5 जणांचा मृत्यू देखील झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यामध्ये 2 सख्या भावांचा पेरणीसाठी शेतामध्ये पेरणी करत असताना वीज पडून मृत्यू झाला आहे. तर त्या ठिकाणी 3 जनावरं देखील दगावले आहेत. त्यामुळे अचानक आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी नागरिकांची चांगली धावपळ उडाल्याची पाहायला मिळत आहे. सध्या तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये काही काळापासून पावसाने विश्रांती घेतली, मात्र काल सायंकाळी देखील अनेक भागांमध्ये जो आहे तो जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर ते खानदेश मुख्य रस्ता जो आहे त्या ठिकाणाहून देखील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे काही ठिकाणी वाहतूक देखील रखडल्याची आपल्याला पाहायला मिळाली. तर अनेक ठिकाणी मोठी पडझड देखील या पावसामुळे झालेली आहे आणि सध्या जर पाहिलं गेलं तर अनेक भागांमध्ये जे आहे ते शेतात पाणी देखील तुंबलेलं आहे, त्यामुळे शेती मशागती जी आहे त्या देखील आता सध्या खोळंबल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचे
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.